नमस्कार, मी प्रतिक्षा देशपांडे. Katha Alankar या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सादर आहे आपल्यासाठी एक नवीन कथा, परीस स्पर्श. परीस स्पर्श या कथेचा आस्वाद घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. परीस स्पर्श, लेखक शैलेश देशपांडे. कथा अलंकारला सबस्क्राईब करा आणि कथेचा आनंद घ्या. नमस्कार. कथेचं नाव आहे परीस स्पर्श. परीस स्पर्श भाग एक. शहराच्या एका उच्चभ्रू वस्तीच्या मध्यभागी असलेल्या संतकृपा नावाच्या टोलेजंग बंगल्यातील प्रशस्त देवघरात बसून एक वयोवृद्ध इसम देवाची पूजा करत होता. समोर मांडलेल्या देव्हाऱ्यामध्ये सर्वात मोठी मूर्ती होती विठ्ठल रखुमाईची. त्या मूर्तीसमोर सतत तेवणारा नंदादीप प्रसन्न वाटत होता. देव्हाऱ्यातील इतर देवांसोबतच श्री संत ज्ञानेश्वर माऊली आणि श्री संत नामदेवांची मूर्ती अगदी लक्ष वेधून घेत होती. त्या देव्हाऱ्याची आरास आणि देव्हाऱ्यातील देवांची मांडणी बघता त्या घरातील देव आणि देवतांचे महत्त्व अधोरेखित होत होते. समोर बसलेली व्यक्ती आपली पोथी उघडून त्यातील ज्ञानदेवांच्या ओव्या मोठ्याने वाचत होती. बरवाओ हरी बरवाओ, गोविंद गोपाळ गुण गुरवाओ, सावळाओ हरी सावळाओ, मदन मोहन कान्हो गोवळाओ, पाहता वो हरी पाहता वो, ध्यान लागले या चित्ताओ, पढिये वो हरी पढिये वो, बाप रखुमा देवी वरू घडिये वो. हे अभंग पठण करताना ती व्यक्ती अगदी तल्लीन झाली होती. हा त्यांचा नित्य जीवनाचा भाग होता. त्यांचे नाव ब्रह्मानंद देव असे होते. देव उद्योग समूहाचे ते सर्वे सर्वा. आता व्यावसायिक आयुष्यातून निवृत्ती घेतल्यानंतर ते पूर्ण वेळ भक्तिभावाने परमेश्वर चरणी लीन झाले होते. याचा अर्थ असा नाही की त्यांनी आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये देवाची भक्ती केलीच नव्हती.
अगदी लहानपणापासूनच विठ्ठल माझा सखा, विठ्ठल पाठी राखा, विठ्ठल सोबती माय बाप या ओळींप्रमाणे त्यांनी विठ्ठलाची भक्ती आयुष्यभर केली. आपल्या व्यवसायाकडे त्यांनी कर्म म्हणून पाहिलं आणि त्या कर्मासोबतच भक्तीला देखील न्याय दिला होता. व्यवसायामध्ये प्रचंड यश आणि अमाप पैसा मिळाला होता, परंतु तरीही त्यांनी आपले मूळ सोडले नाही. या सर्वांचा पाठीराखा तो परमेश्वर आहे, आपण त्याचे देणे लागतो ही गोष्ट ते कधीही विसरले नाहीत. देव उद्योग समूह आज देशातील नामांकित उद्योग समूहांपैकी एक होता. त्यांचे व्यावसायिक यश आणि व्यावसायिक पसारा अक्षरशः देशभर व्यापला होता. देशाबाहेरही त्यांनी यशस्वीरित्या आपला व्यवसाय पोहोचवला होता. आयुष्यभर प्रामाणिकपणे कष्ट केल्यानंतर आता उरलेलं आयुष्य परमेश्वर चरणी वाहायचं हे त्यांचं ठरलेलंच होतं. ब्रह्मानंद देवांचा परिवार तसा पहिल्यापासूनच सधन परिवार. त्यांच्या घराण्यामध्ये प्रत्येकाने आपापल्या परीने समृद्धी वाढवली होती आणि त्याचसोबत त्या घराण्यामध्ये विठ्ठल भक्तीचे संस्कारही खोलवर रुजलेले होते. आपण परमेश्वराचं काहीतरी देणं लागतो ही गोष्ट आत्तापर्यंतच्या त्यांच्या परिवारामध्ये कुणीही विसरलं नव्हतं. आपापल्या परीने प्रत्येकाने या भक्ती परंपरेमध्ये हातभारच लावला होता. कदाचित त्याचमुळे पिढ्यानपिढ्या लक्ष्मीने देखील आपला वरदहस्त देव परिवारावर ठेवला होता. ब्रह्मानंदांच्या घरी त्यांची बायको जानकी, सून निर्मला, एक नात अनघा आणि नातू चैतन्य एवढीच लोकं राहायची. ब्रह्मानंदांचा एकुलता एक मुलगा मध्यंतरी आलेल्या कोरोनाच्या महामारीमध्ये दगावला होता. आता ब्रह्मानंदांच्या मागे त्यांचा सर्व व्यवसाय त्यांची नात आणि नातू दोघेच बघत होते. त्यातही चैतन्य सध्या देव उद्योग समूहाचा सर्वेसर्वा म्हणून काम बघत होता. तोच सध्या उद्योग समूहाचा अध्यक्ष होता. अनघा आपल्या भावाला व्यवसायात मदत करत असली तरीही तिच्या हातात चैतन्यने सगळे निर्णय दिले नव्हते. चैतन्यदेव अत्यंत महत्वाकांक्षी आणि हिशोबी माणूस होता. आजोबांनी आपल्या खांद्यावर सोपवलेली जबाबदारी म्हणजे साधीसुधी नाही, तर एक मोठं साम्राज्य आहे आणि आता ते आपल्याला हवं तसं वाढवायचंय ही त्याची महत्वाकांक्षा होती.
हा देवपरिवार गेली कित्येक वर्ष या आपल्या पारंपरिक हवेलीत राहत असला तरीही त्यांचे मूळ पंढरपूरचे. आता त्यांच्या या संत कृपा हवेलीच्या जागी टोले जंग बंगला उभा राहिला होता. परंतु आधीची पारंपरिक हवेली मात्र अजूनही लोकांच्या लक्षात होती. अर्थात त्याचे मुख्य कारण होते देव परिवाराचे कायम लोकांच्या मदतीसाठी तत्पर असलेले भरलेले हात. अगदी ब्रह्मानंद देवांप्रमाणे श्रीहरीने देखील सढळ हाताने अनेक लोकांना मदत केली होती. त्यामुळे प्रत्येकाच्याच मनामध्ये देवांबद्दल अगदी मनापासून आदर होता. ब्रह्मानंद देव जितके सात्विक तितकाच श्रीहरी देखील सात्विक होता. आपल्या वडिलांचा व्यवसाय श्रीहरीने पुढे नेलाच, पण त्याचसोबत वडिलांचा माणुसकीचा वारसा देखील त्यांनी तितक्याच आत्मीयतेने जपला होता. घरातील स्त्रिया देखील तितक्याच मानवतावादी. दारात आलेला एखादा पाहुणा किंवा भिक्षेकरी त्यांच्या दारातून कधीही रिकाम्या हाताने परत गेला नाही. घरातील प्रत्येक नोकराला जणू काही देव कुटुंबियांनी सूचना देऊन ठेवली होती की याचकाला रिकाम्या हाताने परत पाठवायचं नाही. शहरात काही ठिकाणी देव कुटुंबियांनी अन्नछत्र देखील चालवली होती. गरीब लोकांना त्या अन्नछत्रांमध्ये पोटभर जेवणाची व्यवस्था केली जात असे. लोक पोटभर जेवत आणि देव कुटुंबियांना मन भरून आशीर्वाद देत असत. ही अन्नछत्रे देव कुटुंबातील स्त्रिया सांभाळत असत. म्हणजेच त्याची जबाबदारी आतापर्यंत घरातील स्त्रियांची होती. मात्र पैसे उद्योग समूहातून खर्च केले जात असत. जुन्या काळी जसे दारात याचक आल्यानंतर घरातली स्त्री स्वतः स्वयंपाक करून त्या याचकाला वाढत असे, तसाच सेवेचा भाव आत्ताही देव कुटुंबियांनी जपला होता. दरवर्षी आषाढी वारीनिमित्त देव कुटुंबीय मोठ्या प्रमाणात अन्नदान करत असत. व्यवसायाच्या व्यापामुळे संपूर्ण वारी चालत जाणं शक्य नसलं तरीही आषाढीच्या दिवशी मात्र देव कुटुंबीय आवर्जून पंढरपूरला जाऊन विठ्ठलाची मनोभावे पूजा करत असत. आषाढीच्या दिवशीही देवांच्या पूजेला पंढरपुरामध्ये विशेष मान होता. पूजा झाल्यानंतर देव कुटुंबीय पंढरपूरमध्ये भरभरून दान करत असत. थोडक्यात काय, तर परमेश्वराने दिलेल्या संपत्तीचा वापर फक्त स्वतःच्या उपभोगासाठी नाही, तर आपण त्या संपत्तीचे विश्वस्त आहोत आणि त्या संपत्तीतून गरिबांना मदत करायची आहे. परमेश्वराने आपल्याला फक्त माध्यम बनवलंय.
हा विचार देव मनापासून जपत होते. श्रीहरिदेवांच्या मृत्यूनंतर काही काळ ब्रह्मानंद पार तुटून गेले होते. जानकीबाई तर मुलाच्या मृत्यूमुळे अक्षरशः कोशात गेल्या होत्या. निर्मलाताई पतीच्या निधनानंतर आयुष्यात आलेली पोकळी सांभाळतच जगत होत्या. परंतु त्याही परिस्थितीमध्ये देव कुटुंबियांनी अन्नदान टाळले नाही. मृत्यू हे जीवनाचे अंतिम सत्य आहे, ते कुणालाही चुकणार नाही आणि जे कुणाला चुकणार नाही त्याबद्दल शोक करण्यात अर्थच नाही. ही संतांची विचारसरणी देवांनी आत्मसात केली होती. त्यामुळे कुटुंबातील व्यक्तीच्या निधनानंतर शोक हा वैयक्तिक मानून सामाजिक जबाबदारीला न्याय द्यायचा ही गोष्ट देव प्रकर्षाने पाळत होते. ब्रह्मानंद त्याला अपवाद नव्हते. काही काळ दुःखात बुडून गेलेले ब्रह्मानंद सावरल्यानंतर मात्र पुन्हा नव्या जोमाने कामाला लागले. स्वतःला परमेश्वर भक्तीमध्ये वाहून घेऊन त्यांनी कर्म आणि मोक्ष या दोन्ही गोष्टींना पुरेपूर न्याय दिला. परंतु सुरुवातीला ठरवल्याप्रमाणे आयुष्याच्या एका टप्प्यावर आल्यानंतर सर्व जबाबदाऱ्यांमधून मोकळं होऊन उर्वरित आयुष्य परमेश्वर सेवेमध्ये घालवायचं या नियमाने ब्रह्मानंदांनी व्यावहारिक जगातून स्वतःला बाहेर काढलं आणि ते संत साहित्यामध्ये बुडून गेले. संत साहित्य लहानपणापासून त्यांच्या आवडीचा विषय असला तरीही ते फक्त साहित्य नाही, तर आपल्या कुटुंबाकडे असलेला आध्यात्मिक ठेवा आहे आणि त्याचे जतन करणे ही आपली जबाबदारी आहे, यावर त्यांचा ठाम विश्वास होता. सतत स्वतःला अध्यात्मामध्ये गुंतवून ठेवून संतांचे अभंग वाचणे, संत चरित्राचा अभ्यास करणे आणि त्याचा अर्थ समजून घेऊन आयुष्याच्या प्रसंगांशी त्यांची सांगड घालताना मिळणारा आत्मिक आनंद काही निराळाच आहे, याची अनुभूती त्यांना लहानपणापासून येत होती. त्यामुळे आता संपूर्ण वेळ तेच करायचं हे त्यांनी ठरवलं होतं. आजच्या दिवसातील पोथीचा शेवटचा अभंग वाचून ब्रह्मानंदांनी पोथी मिटून ठेवली. विठ्ठलाच्या पायांना स्पर्श केला, मनोभावे नमस्कार केला. दिवसभराच्या सर्व गोष्टींबद्दल परमेश्वराची क्षमा मागितली आणि आभार व्यक्त केले. त्यानंतर त्यांनी देव्हाऱ्याच्या खाली असलेला एक कप्पा उघडला. त्या कप्प्यामध्ये एका लाल कापडात एक सुवर्णपेटी कुलूप लावून ठेवली होती. त्यांनी ते कापड बाजूला केलं. त्या पेटीला असलेलं छोटंसं कुलूप त्यांनी तिथेच असलेल्या चावीने उघडलं.
पेटीचं झाकण उघडलं, डोळे मिटले आणि पुन्हा एकदा पेटीचं झाकण बंद करून त्याला कुलूप लावून पेटी पुन्हा लाल कपड्यात गुंडाळून होती तशी ठेवून दिली. कप्पा आत सरकवला आणि ते जय श्री हरी विठ्ठल पांडुरंग पांडुरंग ज्ञानेश्वर माऊली नामदेव माऊली तुकाराम असा जयघोष करून आपल्या जागेवरून उठले. जय श्री हरी विठ्ठल पांडुरंग पांडुरंग.